फोन लावतो फक्त.
जगदर चिमाई उपाध्यक्ष रासप. सुरेश बाबू खरात संघटक. सुनील संतोष आखडे प्रसिद्धी प्रमुख रासपा. बाळासाहेब तालुका रासपाचे उपाध्यक्ष बाळासाहेब
रोहित वैभव, वैभव, कॅमेरा खाली कर.
काही कार्यकर्ते.
लक्ष्मी भोयने, सुभद्रा भोयने,
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा, डॉक्टर श्रीकांत शिंदे तुम आगे बढ़ो. जय भवानी.
महाराष्ट्राचं नाही पण देशाचं नेतृत्व करणारे श्रीकांतजी शिंदे, तुम आगे बढ़ो.
हे झाल्यानंतर पुण्याचे स्वप्नील पाटील वगैरे, साधारण पालवे, आनंद बाजीराव साठे, निलेश गवारे या काहींचं झालं की तुम्ही सगळ्यांनी पुढे यायचं. चला, तुम्ही काही या सगळे.
नवीन प्रवेश आहे तेवढे कार्यकर्त्यांनी मागे थांबायचे. चला ताई या. ताई, हो, ताई. स्वप्नील पारखे, सागर पालवी पालवे, साटे, निलेश गवारे, नितीन सावंत, ऋषिकेश घोगरे, अजित ठाकूर, सुनील भोईर, सुरवसे, पोपट पारखे, रोशन पवार, निलेश केसवडे, कार्तिक कारपे, संदेश साठे, मयूर पारखे, समीर पारखे, शैलेश पारखे, अकबर लाईव्ह टाकले. अकबर पठाण, बबलू काकडे, राजवीर गायकवाड. ही टीम झाली की त्याच्यानंतर बाकीची नावं वाचतो, त्यांनी या सगळ्यांनी. साहेब, हे युवा सेनेवाले आहेत. उबाठा युवासेना, काय उबाठा युवासेनावाले आहेत ते.
शिवाजी महाराज की जय. आवाज कुणाचा? Shivsena, Shivsena.
चला तुम्ही भाऊ.
आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आपले माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे काम करतो. या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित असलेले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आपले जिल्हा प्रमुख, सर्व प्रवेश करणारे आमचे सर्व सहकारी बंधू आणि भगिनी, आपल्या सगळ्यांचं मनापासून शिंदे साहेबांच्या वतीनं शिवसेना पक्षामध्ये आम्ही सगळेच पदाधिकारी तुमचं स्वागत करतो आणि आपल्याला एकच विनंती करतो की पुणे महानगरपालिकेची निवडणूक येते, पुणे जिल्हा परिषदेची देखील निवडणूक येते, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी संघटितपणानं साहेबांना अपेक्षित असलेली संघटना पुणे जिल्ह्यामध्ये वाढवली पाहिजे आणि ती तुम्ही वाढवाल ही अपेक्षा त्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं या ठिकाणी मी व्यक्त करतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. साहेबांच्या आशीर्वादानं पुण्याचा संपर्क मंत्री मी स्वतः आहे, त्याच्यामुळे शासकीय समित्या असतील, DPC मधला निधी असेल किंवा अन्य योजनांमधला निधी असेल, हा शिवसेनेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी संपर्क मंत्री म्हणून मी तुमच्या सोबत आहे, एवढाच आपल्याला शब्द देतो. शिवसेनेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
शिवसेना छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
पुणेवाल्यांनी खाली आता साहेब बोलतात.
चला, तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. भोर तालुक्यातील मुळशी आणि वेल्हा या सगळ्या वेगवेगळ्या तालुक्यांमधून आपण सगळे आज शिवसेना परिवारामध्ये सहभागी झाला. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन मी इथे करतो. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मंत्री महोदयांनी ज्या प्रकारे आपल्या सगळ्यांना सांगितलं की भविष्यामध्ये आपल्या माध्यमाने तिकडे शिवसेना नक्कीच वाढवण्याचं काम आपण सगळे लोक करणार आहोत, एवढा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना देखील विश्वास, त्यांच्याच वरती विश्वास ठेवून आपण सगळे लोक आज शिवसेनेमध्ये आपण सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे. मंत्री महोदय स्वतः पुन्हा जे आहे संपर्क मंत्री आहेत तिकडचे, तर आपल्याला भविष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील किंवा जी काही कामं असतील त्याच्यामध्ये पूर्णपणे सहकार्य करण्याचं काम मंत्री उदय सामंतजी आपल्याला करतील. तुम्ही सगळे लोक शिवसेनेवरती आणि शिंदे साहेबांवरती विश्वास दाखवून शिवसेनेमध्ये सहभागी झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप मी धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देखील देतो.
सगळ्यांनी इथं असेच उभे राहा. साहेब इथं.
माजी सभापती नाशिक, त्याचप्रमाणे सविता त्यांच्यासोबत अनेक महिला श्रीमती राजेश्री
ताई, तुम्ही पण या सगळ्या या, सगळे पुढे या ताई. तुम्ही या. आमचे फोटोग्राफर आहेत, फोटो येतील तुम्हाला.
खासदार
या ताई, इकडे कॅमेराकडे बघा, कॅमेराकडे. मागे थोडा चल, मागे थोडी वाईट झाले, चल ना मागे. बस ना, टाकणार आहे का कुठे? गप ना, फोटो काढू दे ना त्याला फोटो. माणूस बघा कसं. येणार येणार, फोटो मध्ये सगळे येणार. दिनेश दादा.
त्याच्यानंतर
साहेबाला घेतलं.
माजी नगरसेविका आणि अनेक कार्यकर्त्यांच्या शिवसेनेत शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत.